निवडणुकांच्या आधी हा हिंदू तो मुस्लिम, हा मराठा तो ओबीसी, हा अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणातला, अशी सगळी तोडफोड करणं ही देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रातल्या आजच्या राजकारणाची गरज आहे. कारण कोर इश्यूजमधले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पूरग्रस्तांचा प्रश्न असेल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असेल किंवा वाढती महागाई असेल किंवा पुण्यातली किंवा मुंबईसारख्या ठिकाणची गुन्हेगारी असेल, या सगळ्या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेल्या फडणवीसांना नॉन इश्यूजवर चर्चा घडवून आणणं ही त्यांच्या करिअरची गरज आहे. पण त्यासाठी त्यांनी त्यांच्या बार्किंग ब्रिगेडला आता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरायला सांगितलंय. बाबासाहेबांबद्दल तुम्ही तुमचा आदर, आपुलकी नक्की व्यक्त करा, पण फडणवीस जरा सावधान, जरा सावध, जरा सावधानीनं जरा तुम्ही व्यक्त व्हा. खरंच बाबासाहेबांबद्दल तुम्हाला प्रेम असेल, आपुलकी असेल, आदर असेल आणि बाबासाहेबांचे अनेक संदर्भ आणि दाखले तुम्हाला द्यायचे असतील तर बाबासाहेब तुम्हाला इतके सहजासहजी झेपणारे, पेलणारे आणि पचवणारे अजिबात नाही आहेत. बाबासाहेब जर खरंच पचवायचे असतील तर बाबासाहेबांनी मनुवादी विचारांना कडाडून विरोध केला. त्यामुळे जर खरंच बाबासाहेबांचे अनुयायी व्हायचं असेल तर फडणवीस आधी तुम्ही तुमच्या तमाम बार्किंग ब्रिगेडमधल्या लोकांना आणि स्वतःला सुद्धा एक मूलमंत्र द्या की मनुवादी विचारांचं केंद्रस्थान असणाऱ्या आर एस एसला पहिल्यांदा आम्ही उद्ध्वस्त करू आणि मग सगळे सगळे म्हणजे सगळे खाकी चड्डीवाले आणि काळ्या टोप्यांवाले सगळे आम्ही ओळीने दीक्षाभूमीवर आणून उभे करू. मग आम्ही बाबासाहेब सांगू, देवेंद्रजी काय तुमची ही हिंमत आहे का? तुमच्यात जर हिंमत असेल की बाबासाहेबांनी ज्या विचारांना विरोध केला त्या विचारांवर चालणारं आर एस एसचे हेडक्वार्टर पूर्णतः उद्ध्वस्त करून दीक्षाभूमीवरती सरेंडर होण्याची, तर निश्चितपणे तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची तो अधिकार तुम्हाला मिळेल. अन्यथा बाबासाहेबांचं नाव तुमच्या बेकीच्या राजकारणासाठी आणि जाती जातीत फूट पाडण्यासाठी तुम्ही वापरू नका. स्वच्छ pune सुंदर pune हे सुरक्षित pune सुद्धा असलं पाहिजे, यासाठी पक्षीय विचार बाजूला ठेवून रवींद्र धंगेकर हे लढत आहेत. परंतु धंगेकरांचा विचार आणि आवाज दाबण्यासाठी ज्या पद्धतीने सत्ताधारी त्यांना धमकावत आहेत हे निव्वळ अनाकलनीय आहे. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतायत की धंगेकरांनी लक्षात ठेवावं की ते आता सत्ताधाऱ्यांच्या सोबत आहेत. याचा अर्थ काय दादा? म्हणजे याचा अर्थ असा की सत्ताधाऱ्यांच्या चुका अजिबात कुणीही दाखवू नयेत. धंगेकरांनी इतर अंधभक्तांच्या सारखंच अगदी डोळ्याला झापडं लावून सत्ताधाऱ्यांनी काहीही चुका केल्या आणि कितीही गुन्हेगारी वाढली तर काहीच बोलू नये. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस सांगताहेत की मी धंगेकरांच्या बॉसशी बोलेन. अहो देवेंद्रजी, धंगेकरांच्या बॉसशी काय बोलताय? धंगेकर बोलण्याच्या आधी रामदास कदमांनी जे बोललं त्यांच्याशी बोला ना, की सत्तेतला तो कोण बडा नेता आहे ज्या बड्या नेत्याच्या आदेशाने योगेश कदमांनी सचिन घायवाळला शस्त्र परवाना दिला.
देवेंद्रजी, हे अशा पद्धतीने धमकावणं, अरे तुम्ही सत्ताधारी आमदारांना सुद्धा धमकावता आणि त्यांनी सुद्धा काय बोलावं आणि काय बोलू नये याचा रिमोट जर तुमच्या हातात असेल तर तुम्ही सामान्य लोकांना काय बोलू द्याल?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.